मोरया!
हाय ओवी, ओवी हाय फॅमिली.
खाली खाली पाय ठेवून नाचायचं. हा,
आता बघा प्रथा कशी नाचेल बघा. हा प्रथा डान्स बघ ना प्रथाचा.
हात वरती करून नाच नाच ना.
बाप
हा, नाच
आई <laughs>
नाच.
हात वरती करून कशी नाचते, हात वरती करून.
हात वरती करून नाचायचं असं. हात वरती कर.
आमचे पप्पा आणि गणपती आणला. हा अगं हात वरती कर. आणि मंडळी काम चालू आहे उद्याच्या व्हिडिओचं, म्हणजे आज रविवारी तुम्ही बघताय सकाळचा व्हिडिओ, एडिटिंग चालू आहे. आणि हे सॉफ्टवेअर आहे अडोब प्रीमियर प्रो. खूप जण विचारतात व्हिडिओ कशात एडिट करतात, तर ह्या सॉफ्टवेअरमध्ये एडिट होतात. आज वरतीच घेतलाय लॅपटॉप काम करायला. मंडळी जेवण झालं का तुमचं? हे बघा, ही चॉकोबार अशी खाते, स्टिकनी नाही खात, नरम नरम करून खाते.
टिकला असं घेते, असं सगळे काढते आणि मग त्याला असं असं मिक्स करते.
हा तुम्ही कुठे गेलेले सांग ना जरा सगळ्यांना.
मी माझ्या फ्रेंडच्या बर्थडेला गेली, म्हणजे माझ्या फ्रेंडच्या बहिणीच्या बर्थडेला.
कोण कोण?
मी, चाची आणि प्रथा.
प्रथा पण बड्डेला होती. मग प्रथाने काय खाल्लं का?
हा, काय खाल्लं चाची?
काय
खीर खाल्ली.
खीर खाल्ली. आणि तुम्ही काय खाल्लं मग?
सगळं.
सगळं म्हणजे काय होतं? मे खीर सोडून मेनू काय होता?
खीर सोडून.
अं, छोले होते, राईस होतं, पुरी होती, बटाट्याची भाजी होती आणि ते जे चाची बोलली ते खीर.
हा खीर. ओके. आणि रात्रीचे अकरा वाजले, साडे अकरा वाजलेत, अकरा पण नाही, साडे अकरा वाजले. बघा इथे काम चालू आहे अजून माझं. आणि ही पूर्ण फ्रेश आहे, असं वाटतंय का सकाळ झालाय.
नाही झोपणार लवकर ती.
आणि तिला तर सोडा, आजी बघा मस्त केस काळे केल्यात एकदम भारीपैकी.
ते माझ्या नातीचा साखरपुडा आहे ना.
हा आमच्या घरात सगळ्यात मोठी अदितीचा साखरपुडा आहे उद्या.
हो.
आणि काही कामासाठी मी नाही आहे, त्यामुळे
ओवीची, प्रथाची, ओवीची सगळ्यात मोठी बहीण.
काय उचलून घेऊ.
हो.
अहो, आली आली. आणि ही आहे प्रथा, मस्तीखोर प्रथा कुठे आहे?
ती.
इथे इथे समोर बघ, हे बघ, पप्पी घे घे. आई घेतली, आई घेतली पप्पी.
बाबांना पप्पी घे, बाबांना पप्पी घे.
परत पप्पी घे, परत पप्पी घे. कशी घेते तू? परत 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 प्रथा, परत परत परत. अरे वा मस्त.
अगं बाय, आता दोन दिवस टाकून जा का रागावर परत.
थायलंडला मी जाईल तेव्हा मग तू आठवण ठेवेल ना माझी?
हा.
का विसरून जाशील? काय का का विसरून जाईल? आठवेल बाबा, आठवेल तुला का विसरून जाशील?
विसरत नाही पण.
परत पप्पी घे बरं. हे, हे, ए पप्पी घे प्रथा लवकर. प्रथा पप्पी घे लवकर.
पप्पी घे ना माझ्या ना बघते.
बाबांना पप्पी घे, बाबांना पप्पी घे, बाबांना पप्पी घे, बाबांना.
पप्पी घे, पप्पी घे लवकर लवकर पप्पी घे. अरे वा, बघा आमचे शेठ बघा कसे, हे बघा शेठ, शेठला बघा तुम्ही.
काय
<laughs> हा जेव्हा बघावं तर झोपलेलाच दिसतो तुम्हाला हा हा बघा, हा बघा रील बघतोय. आणि ही रंजिताची साडी आहे उद्या नेसण्यासाठी.
तिला शॉपिंग करतोय.
काय थायलंडची शॉपिंग?
हा, बघतोय श- खाना चप्पल.
तू येणार थायलंडला? ती बोलेल मी दुबईला जाणार, मी कशाला थायलंड देऊ.
झाल्या पप्पी घेतली?
मग आणि आजी कशी दिसते सांगा हा, केस काळी केल्यावर.
घेतली पप्पी.
तुम्हाला साखरपुड्याचा व्हिडिओ पण पाहायला मिळेलच लवकरच.
हो, आजी दिसली पाहिजे ना, आजी नाही दिसली पाहिजे म्हणून पडा काळे केले.
<laughs> आणि मंडळी आता वाजल्या जवळपास पावणे बारा आणि आमचा गप्पा काही संपत नाही. रंजिता आणि ओवी गेल्या झोपायला. ह्या बघा आजीबाई अजून जागे आहेत. आणि पुण्याचा शेवटचा व्हिडिओ बनतोय, तुम्ही सकाळी बघितला असेल, नसेल बघितला तर बघून घ्या. तुझं काय चाललंय बाबू? इथे
आणि मग खोकते काय
काय चाललंय? बाय फॅमिली.
बाय
हां बाय.
बाबाला कर, बाबांना बाय, बाबांना हा काय
तिथे कोणाला करते? भिंतीला? शुभ सकाळ मंडळी, आज आहे रविवार, आरामात सगळं चाललंय. पण रंजिता आणि आईला जायचं आहे आता साखरपुड्याला. मला काम आहे, तुम्हाला बोललो काल मी, त्यामुळे मी जात नाहीये. ह्या दोघींना आता सोडायला जातो स्टेशनला. आटपलंय बहुतेक दोघींचं, तयारी झालेली आहे, दाखवतो तुम्हाला. छानपैकी सासू आणि सून नटलेली आहे. आणि कल्याणी नाही जात आहे कारण प्रथा घरी आहे, ती म्हणते मी थांबते घरी, आणि अंगणवाडीचं लिहायचं काम पण असते, त्यामुळे ती नाही जात आहे. पण आई आणि रंजिता जात आहेत. तर दाखवतो तुम्हाला आता मी तयारी कशी केली दोघांनी. वा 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 वा, दाखव बघू बघू बघू. हा हा, ओ हो, व्हेरी गुड, मस्त साडी, कलर भारी आहे. आणि बघा सासूबाई ना बघा, आजी आजी मुलीची आजी,
आजी आहे मी
माझा मेकअप जास्तच वाटत नाही.
मस्त.
हा असू दे, घामान निघून जाईल ती सगळी.
नाही पावडर लावलाय ती आता घामावर निघून जाईल पावडर.
चल ए, पोर उठली नाही ना, रात्री लावलं ते मग.
केस तर छान काळे झालेत का तुझे. बसा लवकर, नाही तर गाडी चुकेल. पाच मिनिटं बाकी आहेत. तू बस रंजिता, लवकर बस. आणि रविवारी आमचं पालघर असते बंद, सगळं शुकशुकाट आहे. सगळ्यांच्या सुट्टीचा दिवस आणि पालघरच्या पण सुट्टीचा दिवस, सगळी दुकानं बंद.
नाही रे, पाण्याची बाटली हा रोहन चल.
चला आरामात जा आई.
हा येतो संध्याकाळी.
हा चल, एन्जॉय, चल बाय.
बाय.
आणि मी घरी आलोय आणि बाबू बघा, बाबू बघा, इथे बघा बाबूला आणि सोनूला पण बघा. वा, काय सोनू, का ग्रीटिंग बनवलंय?
मी ग्रीटिंग बनवले.
माझा का बर्थडे आहे?
Father's Day, happy Father's Day बाबू बोल.
बोल thank you.
आणि तिला बोलाय
अरे हे बघ, बोल, हात मिळवला बघ तिने. Thank you thank you.
happy Father's Day.
मला तुझा हात मिळव. हा काय बनवलंयस? थांब हिला घेतो, थांब. हा हिला पण दाखव काय बनवलंय, दाखव. हे बघ सोनू, हे बघ दीदीने बघ काय बनवलंय.
माझी जागा नाही मिळाली घ्यायला.
My father is my life.
Water colour घ्यायला खूप गर्दी होती ना, तर विनीने मला वॉटर कलर स्केच पेन दिले.
वा वा, Happy Father's Day. हे बघ, पुढच्या वर्षी तू पण देशील मला, है ना?
आणि हे बाथरूम आली.
आणि हे बघ मागे काय लिहिलंय.
माझा हात आहे,
ए फ्रॉम ओवी आणि प्रथा पण लिहायला पाहिजे होतं ना.
माझा हात लावला.
हा तुझ्या हाताचा पंच आहे.
हातावरती पूर्ण वॉटर कलर केला ना, लावला, मग धुवायला लागला पूर्ण.
अगं तिला दाखव.
भाग भाग.
हा दाखव. हा टोको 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 टोको.
हा, तू वाचते बघ.
हा बरोबर ना, बरोबर. हा चालेल, पुढे दाखव. हा असं कसा? अरे गुंड, ए गुंड. दीदीने बघ बघ दीदीने बघ काय बरं. I love you dad, dear dad, big thanks for choosing Chanakya the global school for me, thank you so much. ओ हो हो हो,
तुला ही वाली दिसेना मारते का ग?
मस्त मस्त. पण ते ठेव बाजूला जरा, ग्रीटिंग ठेव आणि जरा मागे जा. हे टी शर्ट कोणाचं घातलंय दरवर्षीप्रमाणे? हे बघ बाबांचं घातलंय. मग काय गाणं आज परत गाणं बोलणार का?
आज हिच्यावर
हा दोघी जणी बोला, चालेल.
तसं पण हिचं तोंड माखलंय आणि माझे कपडे थोडी खराब होतील, तुझेच होतील. चन्ना ने पूछा तालों से, चुप तालों ने पूछा जालों से, सबसे प्यारा कौन है? पापा, मेरे पापा,
हमारे पापा.
हमारे पापा. क्या याला कोणी
हा माझा बाबू आहे.
माझा बाबू आहे. तू काय गिफ्ट दिला?
तू काय गिफ्ट दिलं मला? बोल बोल सोनू. हम्म, उतर. दे गिफ्ट दे. हे दे बाबांना, हे बघ हे दे. तू बाबांना हे दे. हा दे. हा बाबांना दे, बाबांना, बाबांना दे. तिला सांग ना, बाबांना द्यायला सांग ना.
बाबांना देते.
हा
हा
आऊ नाही, औ औ डायरेक्ट नाही तर बाबू आधी अ अ आ इ ई उ उ ए ऐ मग ओ मग औ येणार. डायरेक्ट औ नको बोलू.
हा, घ्या घ्या.
हा बरोबर. टको टको टोको. ओवी चला क्लासला.
टक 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 बोला. टाइम आहे
अबॅकस अबॅकस चालू झाला आजपासून.
काय टक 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 टक.
गाणं आहे तिचं ते, तोंडात नाही घालायचा.
टक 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 टक.
ए छी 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 नाही नाही नाही.
तोंडात नाही घालायचं, बाबांचं गिफ्ट आहे ते.
ठीक आहे, ये ये बाबू
Thank you. हे माझं गिफ्ट आहे सोनू.
ये.
हम्म बाबू इथे तुझा हात ठेव, असा हात ठेव, इथे हात ठेव.
तिचा हात खूप छोटा आहे. तिचा हात तर फक्त ते डॅडच्या मध्ये फिरेल.
अगं बाबूच्या खालपर्यंत दे, पायाच्या पण खाली येईल. बाबू गाणं बोलणार का पण? चंदाने पूछा तारो से.
हा टी शर्ट बाबांच्या टी शर्ट.
बाबांचं आहे सोनू.
हा हात द्या. हा हा, हात दे लवकर लवकर लवकर. हा अच्छा
वा वा, मस्त मस्त मस्त.
आता दुसरा हातात
आता दुसरा घुसेल का पण?
पकडा दीदी. हा जा जा जा. हा थांब थांब.
हा जादू जादू होणार कोई मिल गया मधला.
कुठे गेला बाबू हात?
झालं झालं झालं. हा
चला चला.
अरे वा, बघू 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 कसं दिसतं. वा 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 वा.
भूत म्हणला.
जादू, ये जादू, चल जादू
भूत. थांब.
हा जादू, बाबांचं टी शर्ट घातलंय.
जादू.
वा वा.
काय करते?
तुला चालता नाही त्याच्यामध्ये. जादू जादू.
उठ उठ असं तू उठ, सांगते तुला, उठ.
काय काय नाही तो. गा गा गा.
अग अग.
अगं तू डोळे चोळतेस, तू साडे अकरा वाजता उठलाय आणि बारा वाजला जाताशी. हा, अर्धा तास नाही झाला उठून तुला, उठून अर्धा तास नाही झाला, झोप पण आली लगेच.
दोघे जमायली.
काका कुठून आले आता?
काका नाही, बाबा
बाबा बाबा बाबा.
बाबा बाबा बाबा.
दीदी कुठे गेली?
बाबा.
अशी उभी राहा.
चला. ए
तिला शिकवते सोबी,
ए
तिला शिकायचं आहे का?
हा शिकायची तिला.
अय हिरो काय करतो?
हे बघ, ए असा ए असतो. ए तू बोल
बी बी शिकव तिला. बी बोल.
आधी, ए तर बोल.
ए हा, ए बोलली बोलली. हा बी. बाबू बी बोल. बी बोल. बी. प्रथा प्रथा
ओके बी.
प्रथा ए प्रथा.
बाबू बी बोल ना.
बाबूचा वेगळाच गेम चालू आहे, <laughs> वेगळाच गेम चालू आहे तिचा.
बी तोडून टाकला तो. चल मग आपण गाणं बोलू. तू मऊ काय?
गम. ओवी अबॅकसचे बॅग भरली, झाली तयारी?
E F G I M N O P. आम्ही आता कसला चाललं
दाखव कशी दिसते बघू ती अबॅकस. टी शर्ट दाखव, टी शर्ट तिचा.
इथे बघ ना.
नाही खाली खाली ठेवून उभी करणार तिला. जर टी शर्ट बघायचंय मला. वा, हे तर अबॅकसचं टी शर्ट आहे उभी.
मी माझा टी शर्ट घातला. अरे कुठे चालली?
तिला तिला पण चालवली.
कुठे चालली?
<laughs> कशी दिसते बघ ती. चल प्रथा अबॅकसला,
अरे कुठे चाल? बाय.
बाय. तर मंडळी आता जातो ओवीला सोडायला अबॅकस क्लासला आणि पुन्हा एकदा क्विक रिमाइंडर देतो, आपले सिंगापूर, मलेशिया, दुबई आणि बालीची लेडीज स्पेशल ट्रिप जाणार आहे. तुम्हाला स्क्रीनवर एक एक करून सगळी पॅम्पलेट्स दिसत आहेत. तर बुकिंग करायची असेल तर nine one seven zero seven zero three nine seven झिरोवर call नक्की करा.
कारण सीट लिमिटेड आहेत. आणि दु- सिंगापूर मलेशिया ही स्पेशल सिंगापूर एअरलाईननी करणार आहोत आपण. डबल डेकर फ्लाईट आहे. तर अ, नक्की बुक करा. काही माहिती हवी असेल तर nine one seven zero seven zero three nine seven झिरोवर call करा लगेच, विसरू नका. खूप छान ट्रिप असणार आहेत. रंजिता असणार आहे सोबत प्रत्येक ट्रिपला. तर चला, आता मी ओवीला सोडून येतो पहिला क्लासला. प्रतीक, पोरगी कशी वाटते तुला?
हा
अबॅकसला चालली आहे ती.
अभ्यास चालली
हो,
हा.
हे मग.
मगाशी मला सरप्राईज दिलं, काय माहितीये का?
हा, अरे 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 अरे,
माझं टी शर्ट घातलं तिने. हा, फा- आधी हिने घातलं, मग तिने घातलं.
मी आधी घातलं,
फादर डे आहे ना.
आज फादर डे असं म्हणून छी छी छी.
पण हिने तुला सरप्राईज दिलं.
हॅपी फादर डे.
चाचू, हिने तुला सरप्राईज दिलं पाहिजे ना, हिने माझ्या पप्पांना सरप्राईज दिलं.
तिचे पण पप्पा आहेत.
हा, हे काय आता तुझा घालून ये बघ, तुझा घालून दिलाय.
हे हे तुझे पप्पा, हे तुझे पप्पा शाळेत हेच जातात ना तुझ्या? हा? <laughs> ए प्रथा, चल, क्लासची वेळ झाली, चल लवकर.
चला चला, एक वाजला.
आळशी मग क्लासला नाही बोलते प्रतीक.
चला, एक वाजला, चला.
वाढव पाहिजे आता, वाढव. बाय कर सगळं, बाय कर सगळं, बाय कर.
चला चला, एक वाजला.
बाय नाही, बाय कर.
तोंडात हात नाही घालायचे सोनू, तू वेडी आहेस का? चला चल, चलो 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 चलो, क्लासला चलो, जल्दी चलो.
तू ये ना.
चला, ठेव खाली.
एक मिनिट, एक मिनिट, वर खाली घेऊन जा ना.
चला, बाय खाली घेऊन जाऊ.
बाय कर.
तिला बाय करायला आता
बाय खाली बघ, आताच बाय कर.
नाही, मग खाली जाऊ, खाली जाऊ, खाली जाऊ, खाली जाऊ.
हे बघ. तिला सांगितलं पण बाय कर, बाय करते.
<laughs> येडो. आणि ह्या मंजूताई, खूप जण सांगतात का मंजूताई कुठे आहे? दिसत नाही, बरे आहेत का नाही?
बरे.
झाले दहा तारखेपासूनच येत आहेत. रात्री बर्थडे होता म्हणून नव्हता ना प्रथाच्या बर्थडेला, त्यांचं घर लांब आहे ना. चालेल, बस दाखवायचं होतं तुम्हाला की मंजूताई आहेत. <laughs> चला चल,
बाबाला बाय करते बघ, बाबा वरती.
बाबा वरतून हाक मारतात.
प्रथा,
दिसतात का गा? दिसतात दिसतात.
प्रथा,
कसं बघतोय.
पतू, पतू,
किती खाली जाय माझा फोन.
चल सोडून येऊ, चल कल्याणी हिला, चल.
चलो
हिला पण बरं नाही वाटणार सोडल्याशिवाय. चल आपण सोडून येऊया.
चला चला, दीदी दीदीला सोडायला.
चलो, दीदीला सोडायला येते. चला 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 चला. ए चला, क्लासला लेट होईल. प्रथा प्रथा चल लवकर, बस देते.
चला चला चला, एक वाजला, चला लवकर लवकर. आता बस तिथे, बस तिथे, बस लवकर. आता बस, तुला पण लेट होईल.
चटका लागला.
एकदम गरम गरम आहे म्हणून खिडक्या उघड्या ठेवल्यात.
आ
बाबू जायचं क्लासला?
जायचं ना?
जाऊया का?
हे हे काय?
हे बघा किती मस्त आहे टी शर्ट, चड्डीची गरज पण नाही.
मॅक्सी.
ए प्रतू, ए प्रतू गाडी चालवते का? चालवते गाडी? हा लगेच आली, आली ती चालवायला. ओवी ऑल the best. ए ओवी, पहिला दिवस ना आज?
हा.
अच्छा, बाबू चाललाय का सोडायला? बाबू लवकर सोडून येते तिला.
बाय बाबू,
बाय बाय करो.
हे प्रथा, अगं चल,
ये.
विसरूनच गेली. तिला दिसत नसेल उन्हामुळे.
हा. आता आता
टको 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 टको.
हंसी हंसी आ जाओ, चलो जाते हैं बाबा, चलो चलो दीदी के पास लेके जाता
हा, कुठे जाते
अभी नहीं, अभी नहीं.
हूँ, ओवी के पास चलो, चल दीदी के पास लेके जाता हूँ.
दीदी? कुठे
आने का है? ओ
कुठे बघतेस?
चलो, नहीं, बाय बाय,
चलो बाय,
बाय का बाबू, टाटा, बाय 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 का
चलो.
चलो बाय.
बाय.
तर मंडळी घरी आलो आता आणि साखरपुड्याला जाऊ शकलो नाही. आता मला निघायचं एक अर्जंट काम आहे, त्याच्यामुळे मी जाऊ शकलो नाही. पण ठीक आहे, रंजिता आणि आई गेल्यात. आणि दुसरी गोष्ट, आम्ही एक नवीन सेगमेंट चालू करतोय क्रेझी फूडी रंजितावर. महाराष्ट्रातल्या विविध समाजातल्या चालीरीती, खाद्यपदार्थ, बोलीभाषा तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करणार आहोत. गेल्या महिन्यात तुम्ही पाहिलं तर आदिवासी पाड्यावर आम्ही गेलो होतो आणि उद्या सकाळच्या व्हिडिओत आपण एका नवीन समाजाची ओळख करून घेणार आहोत. त्यांच्या बोलीभाषेमध्ये व्हिडिओ असणार आहे, त्यांचे पदार्थ पाहणार आहोत आपण, त्यांची गाणी म्हणजे पारंपरिक पद्धती आपण पाहणार आहोत. तर उद्याचा व्हिडिओ विसरायचा नाही बघायला, सकाळी नऊ वाजता स्पेशल आहे आणि खास नक्की बघा. आणि हा सेगमेंट तुम्हाला कसा वाटतो हे उद्या कमेंट करून नक्की सांगा. मग आपण दर महिन्याला एक किंवा दोन व्हिडिओ असे विविध समाजाचे बनवूया. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे समाज आहेत त्या समाजाची बोलीभाषा, चालीरीती, खाद्यपदार्थ आणि सगळ्या गोष्टी दाखवायचा प्रयत्न तुमच्यापर्यंत नक्कीच करू. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आवडला तर तुम्ही पण कमेंट करून सांगा, तुमच्या भागात काही विशेष खास असेल तर तुम्ही सांगा, इन्व्हाइट करा, आम्ही नक्की येऊ आणि सगळ्यांपर्यंत पोचू आपल्या जुन्या चालीरीती, परंपरा. ठीक आहे, तर आजच्यासाठी बस इतकंच. मला आता निघायचं आहे, घाई आहे थोडी. तर भेटू उद्या सकाळी नऊ वाजता शंभर टक्के. हां, आणि फ्लाय विथ रंजिता विसरू नका, nine one seven zero seven zero three nine seven zero call नक्की करा. भेटू उद्या सकाळी नऊ वाजता. Till then bye bye.